तर नमस्कार मित्रांनो, आज मॅच आहे मॅच नंबर त्रेचाळीस, ती म्हणजे मुंबई वर्सेस दिल्ली. तर मित्रांनो, या मॅचसाठी आज आपण या व्हिडिओमध्ये दोन्ही टीमांची प्लेइंग इलेव्हन, त्याचबरोबर काय प्रेडिक्शन, त्याचबरोबर मॅच डिटेल्स पाहणार आहोत. मित्रांनो, ही मॅच दोन्ही टीमांसाठी खूपच इम्पॉर्टंट आहे, कारण मित्रांनो मुंबई इंडियन्स खूप खाली आहे. मुंबई इंडियन्स सात नंबर आहे. त्याचबरोबर मित्रांनो दिल्ली थोडी वर आहे. आज जर दिल्ली जिंकली तर मित्रांनो दिल्ली चांगल्या पोझिशनमध्ये येऊ शकते. त्याचबरोबर मुंबई जिंकली तर मुंबई प्लेऑफमध्ये जी रेस आहे त्यामध्ये बरकरार राहू शकते. तर मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा मॅच डिटेल्स पाहू. तर मित्रांनो, आपण जर पहिल्यांदा आता मॅच डिटेल्स पाहिल्या तर ही मॅच नंबर त्रेचाळीसवी मॅच आहे. हो, मॅच नंबर त्रेचाळीसवी मॅच आहे. त्याचबरोबर the time जर बघितला तर दुपारच्याला साडेतीन वाजता मॅच सुरू होणार आहे, कारण आज दोन मॅचेस आहेत. एक म्हणजे मुंबई इंडियन्स वर्सेस दिल्ली, त्याचबरोबर दुसरी राजस्थान वर्सेस लखनौ. राजस्थान वर्सेस लखनौ या मॅचचा आपला व्हिडिओही लवकरच येईल. तर मित्रांनो, त्यानंतर आपण जर पाहिलं तर मित्रांनो स्टेडियम अरुण जेटली स्टेडियम म्हणजे दिल्लीच्या होम ग्राउंडवर ही मॅच खेळली जाणार आहे. हो मित्रांनो, दिल्लीच्या होम ग्राउंडवर ही मॅच खेळली जाणार आहे. तर मित्रांनो, या दोन्ही टीमांमध्ये चौतीस मॅच खेळल्या गेल्या आहेत. हो मित्रांनो, आत्तापर्यंत या दोन्ही टीमांमध्ये चौतीस मॅच खेळल्या गेल्या आहेत. त्यातले एकोणीस ह्या मुंबईने जिंकल्या आहेत, त्याचबरोबर त्यातील पंधरा ह्या दिल्लीने जिंकल्या आहेत. तर चला आता आपण दोन्ही टीमांची प्रोबेबल प्लेइंग इलेव्हन पाहू, म्हणजे संभावित प्लेइंग इलेव्हन पाहू. तर पहिल्यांदा आपण मुंबईची संभावित प्लेइंग इलेव्हन पाहू. तर मुंबईकडून ओपनिंगला रोहित शर्मा, त्याचबरोबर ईशान किशन येणार. दोघे जबरदस्त ओपनर आहेत. त्याचबरोबर तीन नंबर सूर्यकुमार यादव. सूर्यकुमार यादवचा फॉर्म खराब आहे, कारण मित्रांनो सूर्यकुमार यादव एका मॅचमध्ये रन करतो तर दुसऱ्यात आउट होतो. मित्रांनो, ती चार नंबर येणार तिलक वर्मा. तिलक वर्मा जबरदस्त अशा फॉर्ममध्ये आहे. त्याचबरोबर त्यानंतर येणार मित्रांनो मोहम्मद नबी. त्यानंतर जर आपण पाहिलं त्यानंतर येणार निहाल वडेरा, त्यानंतर हार्दिक पांड्या, टीम डेव्हिड, जे एल कोजे, त्याचबरोबर पियुष चावला व जसप्रीत बुमराह. तर अशी असणार आहे मुंबई इंडियन्सची या मॅचसाठी प्रॉबेबल प्लेइंग इलेव्हन. जर आपण ही प्लेइंग इलेव्हन बघितले, प्लेइंग इलेव्हन दिसायला खूपच खतरनाक आहे, परंतु मित्रांनो इतका चांगला परफॉर्मन्स हा मुंबई इंडियन्सचा नाही आहे. कारण मित्रांनो आपण जर पाहिलं तर हार्दिक पांड्या पूर्णपणे फॉर्मच्या बाहेर आहे. हार्दिक पांड्या परफॉर्म करीत नाही. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर कोजेचाही फॉर्म खराब आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर मोहम्मद नबी काहीच करत नाही. त्याचबरोबर मित्रांनो चला आता आपण दिल्लीची या मॅचसाठी प्रोबेबल प्लेइंग इलेव्हन पाहू. तर आपण जर दिल्लीची या मॅचसाठी प्रोबेबल प्लेइंग इलेव्हन पाहिली तर मित्रांनो ओपनिंगला येणार पृथ्वी शॉ, त्याचबरोबर फ्रेझर. मित्रांनो फ्रे फ्रेझर एक जबरदस्त असा ओपनर आहे, त्याचबरोबर जबरदस्त अशी हिटिंग करतो आणि पृथ्वी शॉ जबरदस्त आहे. त्याचबरोबर तीन नंबर येणार मित्रांनो अक्षर पटेल. मित्रांनो अक्षर पटेलनी मागच्या मॅचमध्ये जबरदस्त असा परफॉर्मन्स हा तीन नंबर दिला होता, म्हणून या मॅचमध्ये सुद्धा अक्षर पटेल तीन नंबर येणार. त्याचबरोबर आपण जर चार नंबर पाहिलं तर चार नंबर येणार शाय होप. त्याचबरोबर मित्रांनो पाच नंबर येणार ऋषभ पंत. मित्रांनो ऋषभ पंतने मागच्या मॅचमध्ये जबरदस्त असा परफॉर्मन्स दिला होता. त्यानंतर मित्रांनो आपण जर पाहिलं तर त्यानंतर येणार मित्रांनो ट्रिस्टन स्टब्स, त्याचबरोबर अभिषेक पोरेल. मित्रांनो ट्रिस्टन स्टब्स आणि अभिषेक पोरेल यांच्याकडे फिनिशिंगची जबाबदारी असणार आहे. त्यानंतर मित्रांनो बॉलिंगमध्ये कुलदीप यादव, अँड्रिक नॉर्किया, त्याचबरोबर मुकेश कुमार व खलील अहमद हे असणार आहेत. मित्रांनो नॉर्कियाचा फॉर्म खूप खराब आहे, परंतु मित्रांनो तो क्लासिकल आणि जबरदस्त असा बॉलर आहे, म्हणून त्याचा फॉर्म जर माघारी आला तर तो जबरदस्त असा बॉलर आहे, म्हणून तो या मॅचमध्ये खेळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता आपण जर या मॅचसाठी दोन्ही टीमांसाठी काही प्रेडिक्शन केलं तर मित्रांनो, माझी ही प्रेडिक्शन आहे की ही मॅच ही दिल्ली कॅपिटल जिंकेल. हो मित्रांनो, ही मॅच ही दिल्ली कॅपिटल जिंकेल, कारण मित्रांनो मुंबईचा फॉर्म खूप चांगला नाही. त्याचबरोबर मुंबईचे प्लेयर सध्या फॉर्ममध्ये सुद्धा नाही आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर दिल्लीचे प्लेयर आता फॉर्ममध्ये आले आहे जे. त्याचबरोबर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडस व्हिडिओ करा लाईक आणि चॅनल चॅनल करा सबस्क्राईब आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑन करा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. आणि मित्रांनो, थोड्या वेळातच आपला राजस्थान वर्सेस लखनौ ह्या मॅचसाठी व्हिडिओ येणार आहे, तर तोही पाहायला विसरू नका.